तीर्थाटनातून पर्यटनाच्या पारंपरिक सिद्धांताला छेद देत पर्यटनाची नवीन क्षितिज पर्यटकांसाठी खुली करणारं नाव म्हणजे केसरी टूर्स. देशांतर्गत पर्यटनाबरोबर विदेशातही केसरीनं एक अविस्मरणीय अनुभवची शिदोरी सदैव जपली. अशा या पर्यटनपंढरी Kesari Tours चे जन्मदाते सर्वेसर्वा Kesari Patil यांचं वृद्धापकाळानं निधन झालं आहे. शनिवारी दिनांक 15 फेब्रुवारी रोजी पहाटे त्यांची प्राणज्योत मालवली. इतरांना प्रवासाची गोडी लावणाऱ्या केसरींचा जीवन प्रवासही थक्क करायला लावणारा आहे. एक मेहनती शेतकरी, विद्यार्थ्यांचा लाडका शिक्षक, एक जबाबदार सहल संयोजक ते एक यशस्वी उद्योजक, अशा या प्रवास केसरींच्या कार्यकर्तृत्वाविषयी माहिती घेऊया आजच्या या व्हिडिओतून. नमस्कार, मी अनिशा डुमरे आणि कॅमेऱ्यावर आहेत आर्य मांजरेकर. प्रत्येक गोष्टीची सुरुवात शून्यातून होते, लहानातूनच मोठे घडत जाते. ही सुरुवात, हा बदल केवळ मानवनिर्मित उद्योगधंद्यांपुरती मर्यादित नाही, तर माणसाच्या सर्वांगीण प्रगतीच्या आलेखालाही तो तितकाच साजेसा असतो. याची प्रचिती Kesari Patil यांचा जीवन प्रवास उलगडताना निश्चितच येते. आज देश विदेशाची आलिशान सफर घडवणाऱ्या केसरींची पालघर ही जन्मभूमी. 10 एप्रिल 1935 रोजी पालघरमधील मथाने या गावात Kesari Patil यांचा जन्म झाला. घरची शेतीवाडीही बऱ्यापैकी. शिक्षण पूर्ण झाल्यावर शेतीमध्येही केसरींनी आपला हात आजमावला, नवनवीन प्रयोगही केले. त्यांचे शिक्षण मथाने आणि एडवणमधील विद्याभवन या शाळेत पूर्ण झाले. लहानपणापासूनच केसरींना मराठी, इंग्रजी या भाषांबरोबरच इतिहास आणि भूगोलातही विशेष रुची. गणितातील आकडेवारीत काही त्यांचे मन फारसे रमले नाही, पण आता व्यवसायाच्या गणितांची बेरीज वजाबाकी मात्र उत्तम जमत असल्याचे ते आपल्या मिश्किल शैलीत आवर्जून सांगत होते. घरावरील कर्ज फेडायचे या उद्देशानं झपाटलेल्या केसरींनी 1956 साली विद्याभवन शाळेत शिक्षकाची नोकरी पत्करली. शिक्षकाच्या तुटपुंज्या पगाराला त्यांनी शेतीच्या उत्पादनाची जोड दिली. एरवी कडू म्हणून काहीशी सापत्न वागणूक मिळणाऱ्या कारल्याचीच त्यांनी लागवड केली आणि केसरींचे कारल्याने फुललेले हिरवेगार मळे पाहण्यासाठी दूरवरून गावकरी गर्दी करू लागले. काहीच दिवसात त्यांच्या वैयक्तिक आयुष्यातही प्रेमाचे मळे फुलले आणि शेती शिक्षकी पेशा सांभाळताना 26 एप्रिल 1963 रोजी Kesari Patil यांचा सुनीता राऊत यांच्याशी विवाह झाला. त्यांच्या जीवन प्रवासाला एका समंजस सालस साथीदाराची जोड मिळाली. एका वर्षानंतर वीणारूपी कन्यारत्नानं त्यांच्या आयुष्याला एक अर्थ प्राप्त करून दिला. आई-वडिलांबरोबरच आता स्वतःच्या कुटुंबाची जबाबदारी वाढली होती, पण कमाईचा वेग मात्र त्या मानाने संथ होता. अशात Kesari Patil यांचे मुंबईतील ज्येष्ठ बंधू अप्पा पाटील यांनी त्यांच्या सहलीच्या व्यवसायात केसरींना मदतीसाठी विचारणा केली. आर्थिक परिस्थिती पाहता सुरुवातीला केसरींनी दिवाळीच्या आणि उन्हाळ्याच्या सुट्टीत सहल संयोजकाची भूमिका लीलया निभावली. इथे शाळेच्या सहलींचा, स्नेहसंमेलन व्यवस्थापनाचा आणि शिस्तीचा अनुभव एक सहल संयोजक म्हणून त्यांच्या सत्कारणी लागला.
घरचा विश्वासू, कर्तव्यदक्ष, प्रामाणिक व्यवस्थापक मिळाल्यानं आप्पाही खुश झाले होते. 1966 साली शैलेशच्या रूपानं केसरींना पुत्रप्राप्ती झाली. अशातच आप्पांनी केसरींना त्यांच्या मुलांच्या भविष्याचा, शिक्षणाचा आणि मुंबईत स्वतःच्या हक्काच्या घराचा विचार करता पूर्ण वेळ सहलीच्या व्यवसायात भागीदार म्हणून रुजू होण्यासाठी आग्रह केला. केसरींनीही घरच्यांशी विचारविनिमय करून मनावर दगड ठेवत शाळेची नोकरी सोडली आणि सहलीच्या व्यवसायात ते आप्पांबरोबर पूर्ण वेळ उतरले. अभ्यासू वृत्ती, उत्तम वक्तृत्व कौशल्य, जिद्द, चिकाटी आणि प्रसंगावधान या केसरी भाऊंच्या गुणांनी पर्यटकांमध्येही ते अल्पावधीत लोकप्रिय झाले. पुढे काही काळ सरकत होता. पर्यटन क्षेत्रातही बदलांचे वारे वाहत होते. केसरींच्या कुटुंबाचा वटवृक्षही एकीकडे बहरत होता. 1967 साली आप्पांबरोबर या व्यवसायात उतरूनही केसरींच्या आर्थिक प्रगतीचा गाढा मात्र अजूनही स्थिरावला नव्हता. त्यातच आप्पांकडून मिळणारी उपेक्षित वागणूक आणि वाढत्या कौटुंबिक जबाबदारी खातर केसरींनी हृदय पिळवटून टाकणारा निर्णय घेण्यास भाग पडले. आप्पांच्या व्यवसायातून मुक्त होऊन त्यांनी स्वतःची टूर कंपनी सुरू करण्याचा निर्णय घेतला. वयाची 45 वर्षे उलटून गेल्यामुळे आयुष्याच्या या टप्प्यावर कुटुंबाला अस्थिर करण्यासाठी त्यांचे मन खरं तर धजावत नव्हते. पण तरीही बायकोचा, मुलांचा आधार होता म्हणून स्वतःची ट्रॅव्हल कंपनी सुरू करण्याचे धाडस केसरींना दाखवता आले. 1984 साली वयाच्या 50शीत प्रवेश करताना केसरी टूर्सचा माहीमच्या दालमिया चाळीत केवळ 100 फूट जागेत शुभारंभ झाला. बायको मुलांचा भक्कम आधार, पर्यटन क्षेत्रातील बऱ्या वाईट अनुभवांची शिदोरी आणि सळसळत्या आत्मविश्वासासह केसरी पर्यटनाच्या व्यवसायात जोमात उतरले. बायकोचे दागिने गहाण ठेवून अतीव कष्टातून त्यांनी व्यवसाय उभा केला. त्यामुळे व्यवसायाच्या प्रारंभी सोबतीला होते ते केवळ कुटुंबियांचे पाठबळ आणि पर्यटकांचे शुभाशीर्वाद. पर्यटक देवो भव या भावनेतून सुरू झालेल्या केसरीची पहिली टूर निघाली ती राजस्थानला आणि तीही केवळ 13 पर्यटकांसोबत. पण केवळ 13 पर्यटक आहेत म्हणून अजिबात खचून न जाता पर्यटकांनी आनेवाला कल तेरा है असा संकेतच दिल्याचे मानून केसरींनी आपल्या वाटचालीचा श्रीगणेशा केला. साहजिकच हा प्रवास सुकर सरळ नव्हता. केसरींना आडकाठी करायची म्हणून जाहिरातीतून नकारात्मक शेरेबाजी प्रसार सुरू झाला. पण केसरी आणि त्यांच्या संपूर्ण टीमने हे आव्हान स्वीकारलं आणि सकारात्मक विचारांची कास धरून एकजुटीने सर्व संकटांचा नेटाने सामना केला. पर्यटकांची साथ मिळत गेली आणि केसरींच्या टूर्स भरारी घेऊ लागल्या. टूर म्हणजे केसरी हे समीकरण पर्यटन व्यवसायात प्रचलित झालं. फॅमिली बिझनेस नव्हे तर बिझनेस फॅमिली असा उल्लेख Kesari Patil आपल्या प्रवास एका प्रवासाचा या आत्मचरित्रपर पुस्तकात आवर्जून करतात. केसरी टूर्समधील नाविन्यपूर्ण संकल्पनांचे, व्यवसाय वाढीसाठी केलेल्या प्रयत्नांचे सर्व श्रेय ते आपल्या मुलांना, जावई, सुनांना न विसरता देतात. मग ते महिलांसाठीच्या विशेष टूर्ससाठी माय फेअर लेडी असो किंवा ज्येष्ठ नागरिकांसाठी सुरू केलेले सेकंड इनिंग. केसरीने विद्यार्थ्यांसाठी आयोजित केलेल्या नासाच्या विशेष सहलींनाही भरभरून प्रतिसाद मिळाला.
भविष्यात तर चंद्रावर, मंगळावरही टूर नेण्याचा मानस उत्साही केसरी भाऊ नेहमी बोलून दाखवत. कुटुंबाला जपणारे केसरी भाऊ सहकाऱ्यांना अर्थात केसरियन्सलाही पर्यटक जपण्याचे, वाढवण्याचे मार्गदर्शन करायचे. पर्यटन क्षेत्रातील अनमोल योगदानासाठी त्यांना अनेक राष्ट्रीय व आंतरराष्ट्रीय पुरस्कारांनी गौरवण्यात आले आहे. त्यांच्या निधनानं पर्यटन क्षेत्राचं चालतं बोलतं विद्यापीठ हरपल्याची भावना व्यक्त केली जात आहे. अशा या पर्यटन क्षेत्रातील दीपस्तंभ मानल्या जाणाऱ्या Kesari Patil यांना दैनिक मुंबई तरुण भारत आणि MahaMTB कडून भावपूर्ण श्रद्धांजली.